Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. इथे चालला होता सोसायटीच्या हळदी कुंकूचा प्रोग्राम आणि तिथून थोड्याशा 2 ते 3 क्लिप्स मी रेकॉर्ड केल्या. जास्त काही रेकॉर्ड केलं नाही, कारण कोणाला कॅमेरा आवडतो, नाही आवडत किंवा कोणाला हे सोशल मीडियापासून दूर राहायचं असतं. सो ह्या गोष्टींमुळे मी जास्त काही तिथं शूट केलं नाही. थोडंफार मला जितकं करता आलं 2-3 क्लिप्स मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी रेकॉर्ड केल्या. त्यानंतर इथे घरी आल्यावर बघा मला यथार्थ गीता जी आहे ती रिसीव्ह झालेली होती आणि खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे. 1 रुपयाही पे न करता मला त्यांनी ही फ्रीमध्ये दिलेली आहे. सो मी खूप हॅप्पी आहे. दुसरं पार्सल रिसीव्ह झालं होतं ते म्हणजे हे फ्रीज कंटेनर. यामध्ये तुम्ही भरपूर सारे व्हेजिटेबल्स ठेवू शकतात आणि हे इतकं खोल आहे ना की खूप मस्त आहे. यामध्ये ना अर्धा किलो टोमॅटो छोट्या साईजचे असतील तर आरामात बसू शकतात. आज मला तुमच्यासोबत एक कंटेनर शेअर करायचे होते आणि तेव्हाच नवऱ्याने चांगल्या मोठ्या मोठ्या साईजचा भाजीपाला आणलेला होता, जो त्यामध्ये बिलकुल थोड्याच क्वांटिटीमध्ये बसत होता, पण एकदम कम्फर्टेबल बसला. खूप मस्त आहे, मला खूप आवडलं. नंतर होतं माझ्या स्वतःच्या घरचं हळदी कुंकू, पण आम्ही 3 मैत्रिणी मिळून हळदी कुंकू करणार होतो, म्हणून मग आम्ही ठरवलं की कुणाच्याच घरी न करता बाहेरच तिघीजणी ठेवूया आणि आम्ही तिघींनी एकत्र हळदी कुंकू केलं आणि सर्व मैत्रिणींना बोलवलं. म्हणजे आमच्या मैत्रिणीही एकच आहेत, सर्व ग्रुप आमचा जो आहे तो एकच आहे, त्यामुळे म्हटलं वेगवेगळं करण्यापेक्षा एकत्रच करूया आणि एक मोठं मस्त डेकोरेशन करूया. सो आम्ही तसंच केलं आणि इथे जे आहे तिळगुळाचे लाडू आम्ही पॅकिंग करत होतो, फुलं वगैरे सगळं आम्ही आणून ठेवलेलं होतं, माझ्या एका मैत्रिणीने ते आणून दिलेलं आणि मग आमचं इथे पट्टापट अशी कामं चाललेली होती. तर त्यानंतर मी बसली होती रांगोळी काढायला आणि रांगोळीमध्ये ही एक उमन जी असते ती बऱ्याचदा दिवाळीत काढली जाते, जी अशी दिवा घेऊन बसलेली असते. सो मी म्हटलं असला हळदी कुंकूला काढेल आणि तिच्या हातात असं तिळगुळाची वाटी दाखवेल. सो मी तिला तशीच काढली आणि खूप मस्त दिसत होती ती, खरंच खूप मस्त वाटत होती. आणि इतकं काही मी एकदमच ड्रॉइंग परफेक्ट की जसं बघितलं तसं रांगोळी येणार नाही. ड्रॉइंग माझी परफेक्ट आहे पण रांगोळी एकदम माझा हात वळत नाही त्याला. तर एवढी पण प्रॅक्टिस नाही आहे मला रांगोळीची, पण मी असं बघितली डिझाईन की ती आधी उतरवून घेते पेन्सिलने वगैरे आणि मग नंतर तिच्यावर काढते. सो आता ही जी बाई काढायची होती तिला आता एकदम परफेक्ट रांगोळीने ती आलीच नसती. तिला आधी मी रंगीत जो खडू असतो मुलांचा, जे रंगीत रंग भरतात ते लहान लहान मुलांना असतात ते खडू, त्याच्याने मी तिला आधी काढून घेतली पूर्ण आणि मग नंतर तिच्यावर रांगोळी काढली. तर ती थोडीशी तेव्हा मला इझी वाटली. आणि नंतर त्यामध्ये छान कलर भरून घेतले. आम्हाला स्किन कलर भेटत नव्हता तिच्या पाठीमध्ये हातामध्ये भरायला, मग आम्ही काय केलं, व्हाईट रांगोळी आणि हळद हे मिक्स करून तिला तिच्या पाठीला स्किन कलर दिला आणि ते खरंच खूप मस्त वाटत होतं. म्हणजे आम्हाला आधी भेटत नव्हता कलर, स्किन कलर कोणाकडेच नसतो सहजासहजी. लाईट पिंक असला तरी चालणार होता आम्हाला, पण तोही भेटत नव्हता. आम्ही 3-4 जणांना विचारलं पण कोणाकडेच तो कलर अवेलेबल नव्हता. मग आम्ही आयडिया केली आणि व्हाईट कलरमध्ये हळद मिक्स केली आणि मग तो कलर त्यामध्ये दिला. तर पुढे तुम्हाला रांगोळी दिसेलच, तर कुणीच म्हणणार नाही की व्हाईट कलरमध्ये हळद मिक्स केलेली आहे. प्युअर तो त्यामध्ये स्किन कलर दिसत होता आणि खूप मस्त ही रांगोळी दिसत होती. तुम्हाला आवडली का मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा रांगोळी कशी वाटली आणि आमच्या हळदी कुंकूचा प्रोग्रामही कसा वाटला. त्यानंतर हा जो तिचा अंबाडा होता ना केसांचा, त्यामध्ये आम्ही फुलांची डिझाईन न करता त्यामध्ये ओरिजिनल फुलं ठेवलेली होती. फुलं खूप जास्तीची आणलेली होती, त्यामुळे त्या पाकळ्या आम्ही आजूबाजूला टाकल्या आणि मध्ये एक फूल ठेवलं, तर तो एकदम रिअल अंबाडा वाटत होता आणि खरंच खूप सुरेख दिसत होतं सर्व. आणि अशा प्रकारे आम्ही हे डेकोरेशनही केलेलं होतं. खूप मस्त त्या दिवसाचा दिवस होता, खरंच खूप छान वाटत होतं. त्यानंतर माझ्या फ्रेंडने इथं दिवे वगैरे लावले, असं दिव्यांचं ताटही सजवलं होतं. एका मैत्रिणीने बघा हे पूर्ण पायऱ्यांवर अशी रांगोळी काढली होती आणि तिघी मिळून आम्ही सजावट करत होतो आणि आमची अजून एक मैत्रीण आहे, तर आम्ही चारही जण मिळून असं करत होतो, जे आम्हाला मदतही होत होती आणि खरंच खूप मस्त वाटत होतं. तर आम्ही 4 जणींनी मिळून हे डेकोरेशन पूर्ण केलं आणि आमचा 3 जणींचा प्रोग्राम आम्ही पार पाडला. तर तुम्हाला आवडलं का डेकोरेशन? तुम्हीही असं करू शकता जर तुम्ही एकमेकींमध्ये खूप जास्त बेस्ट फ्रेंड असणार आणि सर्वांच्या मैत्रिणी एकच आहेत, सो तुम्ही एकत्रच असं हळदी कुंकू करू शकता. ही आयडिया खूप छान आहे, एन्जॉयमेंटही होते आणि खूप सुंदर वाटतं. त्यानंतर 7:30-8चा वेळ दिलेला होता सर्व बायकांना, तर सर्व येत होते हळदी कुंकूसाठी आणि मस्त प्रोग्राम पार पडला. हा होता नेक्स्ट डे आणि झाडं बघा किती सुंदर दिसत आहेत माझी. आणि हे जे एक नवीन प्लांट आहे याचं नाव मला माहीत नाही, पण हे आम्हाला गिफ्ट भेटलं हळदी कुंकूमध्ये. मी लगेचच त्याला एका प्लांटरमध्ये लावून दिलं आणि ते आता खरंच खूप छान तिथे राहतंय, खूप मस्त जगतंय. पहिल्या दिवशी मला त्याला पाणी देण्याची आठवण पडली तर ते थोडंसं असं कोमजून गेलं होतं, पण नंतर मी त्याला पाणी घातल्यावर बघा किती सुंदर वाटतंय आणि फुलं त्याची जशीच्या तशी आहे. आज त्याला 4 ते 5 दिवस झालेत माझ्या घरी येऊन. नंतर हे जे नवीन आणलेले प्लांट्स होते ते पण खूप सुंदर राहत आहेत. बघूया आता किती दिवस राहतात. अजून उन्हाळ्यात गावाला जायचं आहे तेव्हा तर काही ना काही नुकसान होईलच झाडांचं. नंतर पूर्ण घर साफ केलं. घराकडे दुर्लक्ष होतंय सध्या, कारण हळदी कुंकूचे कार्यक्रमच खूप चाललेले आहेत आणि व्लॉग्सकडेही दुर्लक्ष होतंय. पण आता मी फिंगर क्रॉस केलेले आहेत आणि आता मी दररोज व्लॉग घेऊनच येत जाईल तुमच्यासाठी. सो चला, असा होता हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी भेटते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.